खोपोली नगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी भाजपने जोरदार तयारी केली आहे. नगराध्यक्षपदासाठी नवा चेहरा म्हणून विक्रम साबळे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले होते. विक्रम साबळे यांनी शहरात जनसंपर्क वाढविला होता, परंतु नगराध्यक्षपदासाठी यशवंतशेठ साबळे यांनी निवडणूक लढवावी असा आग्रह पनवेल येथील बैठकीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी धरल्यानेच यशवंत साबळे हेच भाजपकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणार असे खात्रीलायक वृत्त आहे. खोपोली शहरात महायुतीमधील भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गटाची मोठी ताकद असल्यामुळे तीनही पक्षांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार उभे करण्यासाठी तयारी दर्शवली आहे. राष्ट्रवादी असो की शिंदे गट, जो नगराध्यक्षपद देईल त्यांच्यासोबत भाजप एकत्रित निवडणूक लढेल असे संकेत भाजपचे नेते यशवंत शेठ साबळे यांनी दिले होते. मात्र अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदे गटाने स्वतंत्र उमेदवार उभे करण्यासाठी तयारी सुरू केली आहे. खोपोली शहराचा स्वच्छ कारभारासह विकास झाला पाहिजे यासाठी भाजपकडून यशवंत साबळे यांनी आपला मुलगा विक्रम साबळेला निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यासाठी तयारी केली होती. युवा नेतृत्व म्हणून विक्रम साबळेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतानाच भाजप पक्षश्रेष्ठ्यांनी व्यूहरचना करीत अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदे गटाला शह देण्यासाठी भाजपने महायुतीकडून नगराध्यक्षपदासाठी दावा कायम ठेवत यशवंत साबळे यांचे नाव पुढे केल्याने स्वतः यशवंत साबळे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चेने विरोधकांमध्ये खळबळ उडाली आहे. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.